विवेकानंद केंद्र कन्याकुमारी solapur च्या वतीने एक धागा विणूया प्रभू रामचंद्रासाठी हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत असून बावीस जानेवारी रोजी जो अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचा उत्सव साजरा होणार आहे त्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे आणि त्या ठिकाणी इथला विणलेला धागा हे प्रभू रामचंद्रांच्या चरणावर पाठवण्यात येत आहेत. आपण बघूयात आत जाऊन कशा पद्धतीचा उपक्रम सुरू आहे, नागरिकांचा काय प्रतिसाद आहे या ठिकाणी.
सदानंद गुंडेटी पंचमुखी हनुमान देवस्थान ट्रस्टी परिवारातील आहे. इथं गेल्या चार चार जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंत सोलापूरकरांसाठी आणि सोलापूरांच्या इतिहासाच्या साक्षीसाठी श्री रामलल्लांच्या चरणी दोन धागा रामासाठी हा अभिनव उपक्रम आत्मागाद्वारे सर्वांच्या स्वहस्ते विणून अयोध्येला पाठविण्यात येत आहे. तो जेणेकरून सोलापुरातून वस्त्र हा रामचंद्रांच्या चरणी अर्पण करून त्यांना वस्त्र परिधान करण्यासाठी पाठवित आहोत.
आज तुम्ही धागे विणलेले, काय अनुभव होता, काय वाटलं तुम्हाला धागे विणताना?
हा अनुभव एक विलक्षण आहे. सुवर्ण अक्षरात लिहिल्यासारखाही म्हणजे गणना केला जाईल, कारण रामलल्लांच्या ह्या पाचशे वर्षाच्या इतिहासात सोलापूरकरांचाही काहीचा वाट खारीचा वाटा असावा म्हणून आम्ही सो समस्त सोलापूरकरांच्या वतीने अयोध्येला हा वस्त्र पाठवित आहोत.
श्रीराम. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी अ, solapurच्या वतीने आयोजित धागा विणूया प्रभू रामचंद्रासाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाचे आपण अ, श्री परमपूज्य श्री गोविंदगिरी जी स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपण एक कार्यक्रम चालू केलेला आहे. तर आपण धागा विणूया प्रभू रामचंद्रासाठी हा जो उपक्रम आपण राबवलेला आहे, इथला जो आपण जे प्रत्येकाने जे भक्तांनी जे दो, दोन धागा जे अ, विणतात याच्यामध्ये आपण एक अ, धागा तयार करून ते प्रभू चरणाच्या याच्या अर्पण करणार आहोत. तर हा उपक्रम जे आपण राबवलेला आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जे राम लल्लांची जे प्रतिष्ठापना होणार आहे त्या चर त्यांच्या म्हणजे रामाच्या चरणी आपण हे अर्पण करतोय. तर यासाठी प्रत्येक नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण बी यामध्ये सहभागी व्हावा, अशी मी एक प्रमुखाच्या अ, प्रमुखाच्या नात्याने मी आपल्याला विनंती करतो.
धागा विणूया श्री प्रभू रामचंद्रासाठी हा उपक्रम अ, विवेकानंद केंद्र कन्याकुमारी solapur शाखाच्या वतीने आयोजित केलेला आहे. त्याच्यात पाच जानेवारीपासून हा उपक्रम चालू झाला आहे आणि चौदा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत हा उपक्रम चालू राहणार आहे. अ, याच्यात जे कापड विणलं जात आहे त्या कापडाला प्रत्येकाने प्रत्येक नागरिक सोलापुरातले स- इतर भागातले सर्व नागरिक इथं येऊन त्या दोन धागा विणण्यासाठी अ, धागा विणण्यासाठी ते सहभागी होत आहेत उत्स्फूर्तपणे.
धागा विणूया प्रभू रामासाठी या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी solapur आत प्रतिसाद मिळताना दिसत आहे. मागच्या पाच तारखेपासून चौदा तारखेपर्यंत हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. सुती धाग्यापासून या ठिकाणी सुती कापड प्रभू श्रीरामांकडेच्या चरणावर पाठवण्यात येत आहे आणि या उपक्रमाला आत्तापर्यंत जवळपास तीन ते चार हजार महिला पुरुष भाविकांनी या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. Mumbai तकसाठी विजय बाबर, solapur.